दरम्यान याच संदर्भात आपण अधिक चर्चा करणार आहोत. आंतरराष्ट्रीय विषयांचे अभ्यासक शैलेंद्र देवळणकर आता आपल्याबरोबर आहेत. शैलेंद्रजी, अमेरिकेतल्या मार्को रुबिओ असतील किंवा ट्रम्प यांनी हा आदेश जारी केलेला आहे की व्हिसा मुलाखती स्थगित कराव्यात, सर्व कौन्सुलेटना हा आदेश जारी केलेला आहे. प्रश्न असा येतो भारतीय विद्यार्थ्यांसाठी की नेमकं आता करावं तरी काय?
नाही, मला असं वाटतं की केवळ भारताच्या नाहीये तर संपूर्ण जगभरातल्या विद्यार्थ्यांवरती हा परिणाम होऊ शकतो.
हम्म
ज्यांनी ऑलरेडी व्हिसाच्या संदर्भामध्ये अपॉइंटमेंट बुक केल्या त्यांच्यावर हा परिणाम होणार नाही. मात्र जे नव्याने अशा स्वरूपाची अपॉइंटमेंट मागता आहेत त्यांच्यावरती निश्चितपणे याचा परिणाम होईल. अर्थात हा निर्णय कायमस्वरूपी नाहीये असं खुद्द त्यांच्या परराष्ट्र मंत्र्यांनी सांगितलेलं आहे आणि ते लवकरच एक अशा स्वरूपाचं मेकॅनिझम इव्हॉल्व्ह करतायत की जेणेकरून यांचं सोशल मीडिया अकाउंट जे आहे हे प्रत्येकाचं चेक केलं जाईल.
हम्म हम्म
अर्थात यामागे डोनाल्ड ट्रम्प यांची भूमिका ही काय आहे हे आपण समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. प्रामुख्याने ही जी विद्यापीठ आहे, हार्वर्ड सारखं विद्यापीठ आहे जे जुनं आहे, प्रतिष्ठित आहे, जगातलं श्रीमंत म्हणून ओळखलं जातं. अमेरिकेचे जवळपास नऊ राष्ट्राध्यक्ष आतापर्यंतचे हे हार्वर्ड विद्यापीठाचे विद्यार्थी होते.
हम्म
असं असतानाही डोनाल्ड ट्रम्प यांचे प्रामुख्याने दोन मुख्य आरोप या विद्यापीठांवरती, ते केवळ हार्वर्ड नाहीये, नंतर ते कोलंबिया असेल आणि इतरही विद्यापीठ आहेत. त्यातला पहिला आरोप जो आहे तो प्रामुख्याने एक पद्धतीने साम्यवादाचा प्रसार, ज्याला आपण कम्युनिझम असं म्हणतो, या कम्यु याचा छुपा प्रसार इथनं होतो आहे, त्यांचे चीन बरोबरचे संबंध आहेत. आणि दुसरा जो महत्वाचा आहे तो म्हणजे अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाची जी प्रामुख्याने उद्दिष्ट आहेत आणि त्या उद्दिष्टांच्या विरोधामध्ये जाऊन ही विद्यापीठं कार्य करतायत. विशेष करून पॅलेस्टीनला मोठ्या प्रमाणावर समर्थन देणं असेल, त्या संदर्भात प्रोटेस्ट करणं असेल किंवा याही पुढे जाऊन ज्यू लोकांचा निषेध करणं असेल, याही स्वरूपाच्या गोष्टी ह्या विद्यापीठांमध्ये यापूर्वी देखील प्रोटेस्ट मोठ्या प्रमाणावर झालेले. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही दरवर्षी साधारणतः तीन अब्ज डॉलर्स हार्वर्ड विद्यापीठाला देतो आणि मग असं असताना हार्वर्ड विद्यापीठाचे जे एकूण विद्यार्थी आहेत त्यापैकी साधारणतः सत्तावीस टक्के म्हणजे आज ती संख्या सात हजारांवरती येते, एवढे परदेशी विद्यापीठ विद्यार्थी आहेत.
हम्म
मग ही जागा अमेरिकन विद्यार्थ्यांना मिळू शकते आणि हेच विद्यार्थी पुढे जाऊन मग नंतर एच वन बी व्हिसासाठी येतात आणि मग नंतर ते अमेरिकेमध्ये नोकरी करतात. तर त्यामुळे कुठेतरी त्यांच्या अमेरिका फर्स्टच्या गोष्टीला तडा जातो. या दृष्टिकोनातनं त्यांनी सांगितलंय की यांचे सोशल मीडिया अकाउंट यासाठी चेक केलं पाहिजे आहे की हे नेमके अमेरिकेच्या विशेष करून ट्रम्पच्या धोरणांच्या विरोधामध्ये वागता आहेत का, या दृष्टिकोनातनं त्यांनी या स्वरूपाचा निर्णय घेतलेला आहे. अर्थात याचा मोठा परिणाम हा एकूणच अमेरिकेकडे ज्या पद्धतीने आंतरराष्ट्रीय समुदाय पाहतो, आज अडीचशे वर्ष जुनी लोकशाही आहे, तिथं फ्रीडम ऑफ प्रेस आहे, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे आणि ज्या पद्धतीचं शिक्षणामधलं एक मोठं साम्राज्य अमेरिकेने आज तयार केलं.
हम्म हम्म हम्म
अमेरिका ओळखला कशामुळे जातो?
हम्म हम्म हम्म
अमेरिका हार्वर्ड युनिव्हर्सिटी असेल, कोलंबिया असेल, यासारख्या विद्यापीठांमुळे अमेरिकेची आज जी प्रतिष्ठा आहे जगभरामध्ये ती प्रतिष्ठा यामुळे आहे यामुळे आहे. आणि अमेरिकेला मोठं कोणी केलं? अमेरिकेला मोठं निर्वासितांनी केलंय. जे बाहेरनं आलेले लोक आहेत त्यांनी अमेरिकेला मोठं केलं. आज स्टार्टअप त्यांचे असतील, त्यांचे युनिकॉर्न असतील, याचे मालक कोण आहेत?
हम्म
याच्यात मूळ अमेरिकन अत्यंत कमी आहेत. हे सगळे जगभरातनं आलेले लोक आहेत.
हम्म खरंय.
भारतीय मोठ्या प्रमाणावरती त्यामध्ये आहेत.
त्यामुळे जेव्हा तुम्ही अशा प्रकारचे निर्बंध टाकतात, स्वाभाविकपणे इतर देश त्यांना अट्रॅक्ट करतील. आज कॅनडा मोठ्या प्रमाणावरती पुढे आलाय, ऑस्ट्रेलिया पुढे आलेला आहे, नॉर्वे आहे, युनायटेड किंगडम आहे.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे आणि ऑलरेडी त्यांच्याकडे विद्यार्थ्यांच्या संख्येवरती परिणाम व्हायला लागलेला आहे, विद्यार्थी संख्या कमी व्हायला लागली आणि याच्यातनं प्रचंड मोठा रेव्हेन्यू हा अमेरिकन सरकारला मिळत असतो, विद्यापीठांना मिळत असतो.
हं. हं.
या विद्यापीठांचे रेव्हेन्यूचे दोन प्रामुख्याने स्रोत असतात. एक त्यांच्याकडे इंडो फंड असतो, हा इंडो फंड हा त्यांचा मेन स्रोत आहे आणि दुसरं विद्या विद्यार्थ्यांकडून आलेली फीज.
हं.
आता हार्वर्ड विद्यापीठाचं उदाहरण जर तुम्ही घेतलं तर जर त्यांना सेंट्रल गव्हर्नमेंट, फेडरल गव्हर्नमेंट जर त्यांना तीन बिलियन डॉलर देत नसेल, त्यांचे कॉन्ट्रॅक्ट रद्द करत असेल आणि दुसरीकडे त्यांना विद्यार्थी पण घेऊ देत नसेल, तर ह्या विद्यार्थी विद्यापीठांनी सर्व्हाइव्ह कसं करायचं हा कळीचा प्रश्न आहे.
हं, हं. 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 खरं. हं, हं.
त्यामुळे याचा परिणाम निश्चितपणे. आता जर भारतीय विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये आपण विचार केला तर दरवर्षी साधारणतः अमेरिकेमध्ये अकरा लाख विद्यार्थी अमेरिकेमध्ये असतात, त्यातलं भारतीयांचं प्रमाण साधारणतः तीन लाख आहे.
हां. हं.
मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये एक लाख चौवेचाळीस हजार विद्यार्थ्यांना अमेरिकेने, भारतीय विद्यार्थ्यांना अमेरिकेने व्हिसा दिलेला होता आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती अमेरिकेमध्ये एक शिक्षणाचं अत्यंत मोठं क्षेत्र म्हणून पाहिलं जातं आणि भारतीय विद्यार्थ्यांचा मोठं आकर्षणाचं केंद्र आहे.
हं. हं, हं, हं. नक्की.
त्यामुळे आता प्रश्न निर्माण होतो की भारतीय विद्यार्थी इतर देशांकडे आकर्षित होऊ शकतात, ते कॅनडाकडे जाऊ शकतात, ते ऑस्ट्रेलियाकडे जाऊ शकतात, ते प्रामुख्याने इंग्लंडकडे पण जाऊ शकतात.
हं. हं.
त्यामुळे हे देखील महत्वाचा भाग आहे, तो या दृष्टिकोनात विचार केला पाहिजे.
हं.
या धोरणाचा एक परिणाम म्हणून तो अमेरिकेला सहन करावा लागणार आहे.
हं. हं. नक्की.
मात्र यातनं एक मुद्दा मी अत्यंत कळीचा आणि महत्वाचा मानतो की हा आपल्यासाठी, भारतासाठी एक पद्धतीने आशेचा किरण पण आहे.
हं. हां.
तो अशा दृष्टिकोनातनं आहे की आपण आता आपले जे सगळ्या शैक्षणिक संस्था आहे, लक्षात ठेवा, जगामधली सगळ्यात मोठा शिक्षणाची जी बाजारपेठ म्हणतो किंवा ज्याची एक मोठी इकॉनॉमी भारताची आहे.
हं. हं. हं.
तुम्हाला आश्चर्य वाटेल पण आपल्या एकूणच सगळ्या ओव्हरऑल शिक्षण व्यवस्थेचा जो आकार आहे हा साधारणतः दोनशे सत्तर बिलियन डॉलर आहे आणि त्याच्यापैकी उच्च शिक्षणाचा जर आपण बाजार बाजारपेठ एकूण पाहिली तर ती बहात्तर अब्जची बाजारपेठ आहे.
हं. नक्की. हं.
त्यामुळे मला असं वाटतं की आपले I I Ts असतील, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स असतील, I I am असतील, आता जे आपले I I Indian Institute of Science आहे टॉप टू फिफ्टी मध्ये आलेले आहेत, आपले I I Ts आणि I I am जे आहेत ते टॉप फाईव्ह हंड्रेड मध्ये येत आहेत.
हं. नक्की. हं. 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 हं.
आणि मला असं वाटतं की गोल्डन अपॉर्च्युनिटी जर आपण आपला सिलेबस असेल जो ग्लोबल स्टँडर्डला बनवला तर आपले विद्यार्थी आपण आकर्षित करू शकतो.
नक्की. हं. नक्की. त्यामुळेच अ, नक्कीच, नक्कीच. त्यामुळेच अ, अमेरिकेचा हा निर्णय कदाचित ब्लेसिंग इन डिस्गाईज ठरू शकतो आपल्यासाठी. अ, त्यामुळे त्याकडे सुद्धा एका पॉझिटिव्हली किंवा सकारात्मकतेने बघायला हरकत नाही. खूप खूप धन्यवाद शैलेंद्रजी, N D T V Marathi बरोबर ही सगळी सविस्तर चर्चा केल्याबद्दल.
धन्यवाद.